शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आठवड्याची कामं माझी थोडीशी आजपासूनच चालू झाली आहे, कारण सॅटर्डेला आणि संडेला मला वेळ नाही आहे, कारण मी बाहेर जाणार आहे. त्याच्यामुळे थोडी थोडी जी कामं आहेत, थोडाफार किराणा जो आणलेला त्याची सगळ्या गोष्टींची तयारी मला आजपासूनच थोडी थोडी करायची आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करू. तर मागे मला एक कमेंट आलेली की ताई तू मिक्स डाळ कशा पद्धतीने बनवतेस, त्याचं माप कसं असतं, म्हणजे कुठल्या डाळींचं काय असतं. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर परत एकदा शेअर करू. तर बघा माझ्याकडे जी डाळ आहे त्याच्यासाठी मी काय करते, असा एक कंटेनर आहे, म्हणजे जे माप आहे आपलं ते समान ठेवते, म्हणजे त्या मापानेच मी सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत. बघा एक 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 पेला मी पहिल्या घेतलेल्या आहेत आणि जशी गरज वाटते, म्हणजे जर मला वाटलं की ही डाळ थोडीशी जास्त आहे, ही डाळ कमी आहे, तर मी मी त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकते. पण शक्यतो मी सगळ्या डाळींमध्ये तुरीची डाळ कमी घेते, बाकी सगळ्या डाळी मी एक एक डाळ घेण्याचा प्रयत्न करते. मुगाच्या सालीची डाळ डाळ आहे त्याच्यामुळे खिचडी खूप छान लागते, तर ती पण मी एक्स्ट्राचीच भरते नेहमी भरते वेळेस. शक्यतो मसूर डाळ थोडीशी कमी भरली जाते, तूर डाळ आणि मूग डाळच भरली जाते. पण जेव्हा खिचडी वगैरे करायची असतात ना तेव्हा अशा डाळी खूप म्हणजे बऱ्या पडतात. आणि जर बाहेर जर तुम्ही मिक्स डाळची कॉस्ट म्हणजे किंमत बघायला गेलात तर ती नॉर्मल डाळींपेक्षा जास्त असते. त्याच्यामुळे जर आपणच अशी जर घरी बनवून ठेवली तर ती आपल्याला खरंच म्हणजे थोडंसं आपले पैसे पण वाचवणारे असतात आणि आपला टाईम पण वाचतो. आणि अशी पटकन असेल ना सगळ्या डाळी मिक्स केलेली तर एकाच ह्याच्यातनं सग सगळी डाळ काढली ना, म्हणजे थोडीशी डाळ खिचडीसाठी किंवा कशासाठी तरी तरी बरी पडते. नाहीतर मग चार वेगवेगळ्या बरण्या खोला आणि मग त्याच्यातनं थोडी थोडी डाळ घ्यायची, मग त्याच्यात बराचसा आपला वेळ जातो. त्याच्यामुळे मग मी बऱ्याच वेळानं अशा डाळ हे करून ठेवण्याचा प्रयत्न करते. मुगाची डाळ माझ्याकडे थोडीच राहिलेली आहे, पण मी ते अशाच बरणीमध्ये भरून ठेवते बघा. आणि या सगळ्या ज्या डाळी आहेत त्या मी आता पॅक करून अशाच ठेवून देणार माझ्या दुसऱ्या एका डब्यामध्ये. आज शुक्रवार असल्यामुळे थोडंसं डोशाच्या पिठाची पण तयारी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी इथे तांदूळ वापरते आणि तांदूळ मी रेशनचा जो तांदूळ असतो ना तोच तांदूळ वापरते. हा तांदूळ माझ्याकडे धुवून सुकवून ठेवलेला असतो, जो मला आई पाठवते. त्याच्यामध्ये मी थोडीशी तिरफळं टाकून ठेवते, म्हणजे तो कुठेही खराब होणार नाही, त्याच्यात टोका वगैरे पडणार नाही किंवा त्याच्यात काही कीड लागणार नाही, म्हणून मी तिरफळं टाकून ठेवते. तिरफळाला त्याचा स्वतःचा एक सुगंध असतो, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा त्याच्या वासामुळे आतमध्ये काही किडे वगैरे होत नाही. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने करते. तुमच्यावर आहे, जेवढं तांदळाचं प्रमाण असतं त्याच्यापेक्षा अर्ध्या पटीने तुम्ही डाळीचं प्रमाण घ्या. तर जर दोन पेले तांदूळ घेत असाल तर एक पेला उडदाची डाळ तुम्हाला घ्यायची. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार चण्याची डाळ वापरायची असेल तर तुम्ही वापरा किंवा नाही वापरली तरी चालेल. इथे मी पाव किलो सॉरी पाव कप मी चण्याची डाळ घेतली आहे.
जेव्हा आपण आंबोळ्या करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही चण्याची डाळ टाका. इडल्या वगैरे करताना तुम्हाला चण्याची डाळ टाकायची गरज नाही आहे. म्हणजे एकाच दोन प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. तांदूळ एक पेला असेल तर तुम्हाला अर्धा वाटी उडदाची डाळ घ्यायची. थोडेसे धणे घेतलेले आहेत आणि याचबरोबर थोडीशी मेथी दाणे तुम्ही भिजत टाका किंवा मग नाही टाकले तरी चालतात. जर मेथीने थोडंसं म्हणजे पीठ खूप लवकर येतं, तर आता उन्हाळा चालू आहे तर एवढी काही गरज नाही आहे म्हणून मी ते काही टाकत नाही आहे. आता वरण भाताचं कुकर लावायचं आहे, जेवणाची तयारी करायची. तर मी बऱ्याच वेळा जेव्हा अशा छोट्या छोट्या कंटेनरमध्ये लावते तेव्हा अशा छोट्याच मापाने लावते. माझ्याकडे माप ठरलेलं आहे. हा अगदी छोटासा पेला आहे आणि त्याच्यातनं माझ्या या ज्या कुकरच्या डब्यामध्ये ना राईस बऱ्यापैकी होतो आणि हा जो दुसरा स्टीलचा टोप आहे याच्यामध्येच मी डाळ उकडते म्हणजे शिजवते आणि त्याच्यातच मग मी फोडणी पण घालते. तर माझ्याकडे संध्याकाळच्या वेळेस जे काही जेवण असतं तेवढं असंच थोड्या थोड्या क्वांटिटीमध्येच बनलं जातं, कारण डाळ वगैरे उरली तर मग दुसऱ्या दिवशी ती खायला खूप हेवी होऊन जाते आणि थोडंसं शिळं खाणं टाळलं पाहिजे. त्याच्यासाठी मग जेवढं एखाद्या वेळेस ना कमी झालेलं चालतं पण खूप जास्त होऊ नये, त्याच्यामुळे मी अगदी थोडं थोडं टाकते. वरण जेव्हा शिजायला लावते म्हणजे मी डाळ शिजायला लावते तेव्हा त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या, थोडासा टमॅटो, थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग हे ॲड करते मी त्याच्यामध्ये. कुकरमध्ये खाली लिंबू टाकते. ॲक्च्युली मी लिंबूसत्व आणून ठेवलेलं आहे पण ते मला ना थोडंसं वापरायला असं वाटतं की वापरू की नको वापरू, कारण त्याच्यामध्ये काय मिक्स असेल मला माहिती नाही. लिंबूसत्व कशामुळे बनतं किंवा त्याची स्टीम जेव्हा येईल तर ती आपल्या पदार्थामध्ये मिक्स व्हायला नको असं मला थोडं थोडं वाटतं कुठेतरी, म्हणून ना मी ते कधीच मिक्स करत नाही, म्हणजे खाली कधीच टाकत नाही. भाजी करून घ्यायची तर भाजीला पण फोडणी टाकून घेते. जेवण मला पहिलं आवरायचं आहे कारण आज मला थोडंसं तुमच्याबरोबर पुढे शेअर पण करायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं जेवण पहिलं करून घेऊ आणि मग नंतर तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारता येईल. तर संध्याकाळच्या वेळेस असंच माझं जेवण असतं जे झटपट होणारं असतं आणि मी खूप फोडणीमध्ये मसाले वगैरे ॲड करत नाही. बेसिक फोडणी असते माझी, राई, कढीपत्ता, हिंग, मसाला जो आमचा घरचा मालवणी मसाला आहे तो, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी सगळ्या मिक्स असतात, म्हणजे त्याच्यामध्ये गरम मसाला म्हणा आणि जे काही हळद वगैरे असतं सगळं मिक्स असतं. फक्त एवढंच असतं की हळद मी थोडीशी वेगळी वरून टाकते, कारण बऱ्याच वेळा थोडासा मसाल्याचा कलर आता राहून राहून थोडासा कुठेतरी थोडासा कमी येतो, त्याच्यामुळे म्हटलं थोडासा तो बॅलन्स होण्यासाठी म्हटलं मी फक्त थोडीशी हळद टाकते. तर इथे उसळ करत होती मी, तर उसळीसाठी कांदा, टमॅटो, कढीपत्त्याचीच फोडणी दिलेली आहे. याच्यामध्ये आता फक्त मी माझा घरचा मालवणी मसाला एक चमचा टाकणार आहे आणि त्यामध्ये हळद टाकून आपली जी भाजी जी होती, जे कडधान्य घेतलेलं ते याच्यामध्ये ओतून घेते. आणि बऱ्याच वेळा कडधान्य शिजवताना तुम्ही गरम पाणी टाकलं तर भाज्या पटकन शिजतात. सगळ्या बेसिक गोष्टी असतात पण आपल्याकडनं कधी कधी घाई गडबडीमध्ये राहून जातात. पण जेव्हा वेळ असतो तेव्हा मी साधंच पाणी ओतते आणि जेव्हा वेळ नसतो तेव्हा मग छान असं गरम केलेलं पाणी याच्यामध्ये ओतते, म्हणजे भाज्या पटापट शिजतात. तर भाजी आता परतून घेते, भाजीमध्ये पाणी ओतते, भाजी शिजायला ठेवते आणि मग आपण गप्पा मारूया. आज थोड्याशा तुमच्याबरोबर म्हटलं थोडासा वेळ आहे तर काही गोष्टी ज्या शेअर करायच्या होत्या मला, ज्या व्हिडिओमधनं आणि कमेंटमधनं तुमच्याबरोबर शेअर करता येत नाही.
आता मी तुम्हाला ना फ्लिपकार्टवरनं मागवलेल्या मी कुर्तीज दाखवते. मी ॲक्च्युली खूप ऑनलाईन शॉपिंग वगैरे करत नाही, पण सध्या ना मला त्या ऑनलाईन शॉपिंगचं तुम्ही म्हणू शकता थोडंफार वेड लागलं आहे. पण वेड म्हणण्यापेक्षा कसं असतं, तर ऑफिसला तर रोज जाणं असतं, त्याच्या व्यतिरिक्त बाहेर येणं जाणं पण असतंच असतं, त्याच्यामुळे रोजच्या ऑफिससाठी कुर्तीज वगैरे लागतातच. पण ऑनलाईन पण एवढं छान छान ऑप्शन अवेलेबल आहेत हे मला माहितीच नव्हतं. जेव्हा मी आता सर्च करते ना तेव्हा खूप छान छान ऑप्शन म्हणजे दिसत आहेत आणि ते मागवल्याशिवाय म्हणजे मन राहतच नाही की नाही आपण मागूयाच. आणि खरंच खूप छान कुर्ती झाल्यात आणि मी तुमच्यावर नेहमी शेअर करत असते. तर हे असे फ्लोरल प्रिंट मला आवडतात, म्हणजे तुम्ही माझे बरेचसे ड्रेस बघत असाल याच पॅटर्नमध्ये असतात आणि थ्री फोर्थ स्लीव्समध्येच मी बऱ्याच वेळा मागवते. तर असे ऑफिसला वगैरे जाण्यासाठी वगैरे म्हणून मी दोन कुर्तीज ऑर्डर केलेल्या आणि खरंच खूप छान आल्या त्यांच्या रेंजमध्ये. आणि हे फ्लिपकार्टवरनं मागवलेली, एवढी कमी रेंज आहे पण तरी पण त्यांनी असं छान असं थँक्यूचं कार्ड वगैरे लिहिलेलं आहे की thank you for your purchase, we are small seller, we need your rating and review, please give us, असं वगैरे छान त्यांनी असं एक कार्ड पण लिहिलेलं आहे आतमध्ये. आणि ही कुर्ती खूप सुंदर आली आहे, जी मी तुम्हाला मीशोची दाखवलेली ना ऑरेंज कलरची, जी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली त्याचा सारखाच कलर आहे, पण मी म्हटलं असू दे, म्हणजे ते शॉर्टमध्ये म्हणजे आपल्याला लेंथला शॉर्टमध्ये पण जाईल आणि एक लॉंगमध्ये पण असा कलर असेल तर काही फरक नाही पडत. आणि याच्या हाताला पण छान असं एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, इथे मध्ये मिरर वर्क आहे त्याला, इथे दोन्ही साईडला आहे बघा, मस्त आहे. आणि इथे पण पुढे जर तुम्ही बघाल ना, हे पण पुढचं जे नेकचं आहे ना ते अगदी छान आहे. मी तुम्हाला बाजूला डिस्प्ले करते की कसा दिसतो हा. आणि ही साईज जी आहे ना मी स्मॉल साईजमध्ये ऑर्डर केलेत. बऱ्याच वेळा मी एक्स्ट्रा स्मॉल किंवा स्मॉल ह्याच साईज ऑर्डर करते, किंवा एखाद्या प्रॉडक्टमध्ये एम साईज, म्हणजे जे तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितले असेल जे मी टॉप आणि टी शर्ट फ्लिपकार्टवरनं मागवलेलं ते मी एम साईजमध्ये मागवलेलं. पण हे ना मी जे दोन्ही कुर्तीज मागवलेत ना स्मॉल साईजमध्ये मागवलेले आहेत, याच्यावर थर्टी सिक्स साईज अशी लिहिलेली आहे स्मॉलमध्ये. पण खरंच तुम्ही घेतलात ना तर अगदी छान आहे. I think याची कॉस्ट मला टू सिक्स्टी का टू सिक्स्टी एट रुपीज अशी मिळालेली आहे. आणि जर त्यांच्या काही ऑनलाईन पेमेंटच्या जर ऑफर असतात त्या जर तुम्ही चेक केल्या तर अजून थोडे वीस एक रुपये आपल्याला सुटतात. पण तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की परचेस करा, खूप मस्त आणि अगदी सॉफ्ट असं आहे. थोडं कॉटन, प्युअर कॉटन असं नाही म्हणता येणार, थोडंसं मिक्स आहे, पण घु म्हणजे धुतल्यावर कुठे श्रिंक वगैरे होणार नाही. आता मी रिव्ह्यू तुम्हाला जेव्हा आफ्टर वॉश करेन तेव्हाच मी तुम्हाला देईन, पण खूप छान आहे कुर्ती, म्हणजे मला आवडली. त्याच्यानंतरची जी दुसरी कुर्ती आहे ना ती पण अशामध्येच आहे आणि पॅकिंग खूप सुंदर आलेलं. म्हणजे तुम्ही बघाल ना तर असं प्रॉपर असा त्याला टॅग वगैरे आहे, असे येत नाहीत कारण मिशोचे प्रॉडक्ट असेच असतात नेहमी. आणि फ्लिपकार्टवरनं माझा हा पहिलाच अनुभव आहे म्हणजे अशा लॉंग कुर्तीज मागवायचा. तर ही पण कुर्ती मस्त आली आहे बघा. आणि त्याचा जो कलर डिस्प्लेला दाखवत होता ना अगदी तसाच पूर्ण असा डार्क मरून कलरचा आलेला आहे. आणि याच्यावर ही जी नेकला व्हाईट एम्ब्रॉयडरी आहे ना ती पण खूप छान आहे. याच्यावर टिकलीचं वर्क नाही आहे, पण असं थोडंसं अगदी छोटी छोटी टिकल्या ज्या असतात ना तसं आहे. हाताला पण यांच्या दोन्ही साईडने असं वर्क केलेलं आहे. हे पण थ्री फोर्थ स्लीव्समध्ये आहे. आणि ही पण आहे ना मी स्मॉल साईज मागवलेली आहे. याच्यावरती याची साईज थर्टी सिक्सच लिहिली आहे, एस म्हणजे स्मॉल. आणि बॅक साईडने म्हणाल तर जसं मी माझे सगळेच ड्रेस असतात गोल राऊंड असतात, या ड्रेसचा पण गळा I think गोलमध्येच आहे. तर मी बाजूला तुम्हाला डिस्प्लेला दाखवते की हे घातल्यावर कसे दिसतात. आणि खरंच खूप छान आहे. तीनशेच्या आतमधले ड्रेस आहेत हे दोन्ही. थोडासा प्राईस इथे तिथे होते कधी कधी, कारण रोजच्या प्राईस चेंज होत राहतात. तर मी ही I think two eighty seven अशी काहीतरी घेतली की टू सिक्स्टी, म्हणजे त्याच रेंजमध्ये आहे. कधी कधी ऑफर्स असतात तेव्हा मी मग ऑनलाईन पेमेंट वगैरे केल्यावर दहा वीस रुपये कमी मिळतात. तर पण या दोन्ही कुर्तीज मी ठेवणार आहे. आणि ही पण कुर्ती खूप छान आहे, मस्तच आहे, म्हणजे कशावरही जाईल. आणि मेन म्हणजे काय ना, मी अशा बघून ऑर्डर केल्या ना की आपल्याला white colour, cream colour, black कलरवर सगळ्या कुर्तीज जायला पाहिजेत असा विचार करून या कुर्ती मी व्हाईट कलरवर जातील मी बोलली, प्लाझो किंवा लेगिन्स वगैरेवर, म्हणून ही आणि ही अशा दोन्ही ऑर्डर केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. खाली मी लिंक पण देईन आणि तुम्हाला अजून कुठले आपले हॉल वगैरे बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात मला माहिती नाही, पण मला तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करायच्यात. मी हळूहळू करून सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे ॲक्च्युली फक्त टायमिंगच्या अभावामुळे म्हणजे मला सकाळचं शूट करायला पूर्ण दिवसभराचं भेटत नाही. माझा जो संध्याकाळचा जो किचन टाईम असतो ना तोच मला मिळतो ऑफिसमधनं आल्यानंतर, त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ ते तेच असतात तुमच्याबरोबर. पण मला बाकीचे पण व्हिडिओ तुमच्याबरोबर पोस्ट करायला, शेअर करायला आवडतील. तुम्हाला पण ते बघायला आवडतील की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच वेळा तुमची एकच कमेंट असते बऱ्याच वेळा. आता जसं जसे व्लॉग्स होत जातात, जसं मी तुम्हाला म्हटलेलं मी होम टूर, किचन टूर करेन, पण होम टूर आणि किचन टूर माझ्या खूप डोक्यात आहे आणि मला माहिती पण आहे की ते तुमच्याबरोबर शेअर करायचे. थोडेसे अजून मला काही दिवस हवेत की ज्याच्यासाठी मी म्हणजे एक थोडा वेळ, निवांत वेळ काढून त्या गोष्टी मला शेअर करून म्हणजे तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत. पण तोपर्यंत हे जे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते ना ते ते पण तुम्ही बघा. त्याच्यातनसाठी तुमच्याकडनं माझ्यासाठी काही सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. आणि होम टूर आणि किचन टूर हे दोन व्हिडिओ झाले की मग परत काय असणार आहे, परत तर आपलं रुटीनच असणार आहे. तर हे रुटीन पण बघा, तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करा, सजेशन्स करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.